Shri Gurudatt Shri Swami Samarth Maharaj. मित्रांनो, आजचा विषय कन्या राशी संकुचित दृष्टीची का वाटते? तर मित्रांनो, कन्या राशीच्या लोकांबद्दल अनेकदा असे म्हटले जाते की ते संकुचित दृष्टीचे असतात, म्हणजेच फार तपशिलावर मर्यादित आणि परफेक्शनिस्ट असतात. ते पूर्णपणे नकारात्मक नाही, पण त्यांच्या स्वभावामुळे काही परिस्थितीत हा गुण दोषासारखा वाटतो. चला 10 कारणे, खऱ्या जीवनातील उदाहरणं आणि उपाय हे देखील पाहू. नंबर 1, अति परफेक्शनिस्ट वृत्ती. कारण त्यांना प्रत्येक गोष्टी नीटनेटके आणि व्यवस्थित हवी असते. उदाहरणार्थ, एखाद्या पार्टीत टेबल नीट नाही मांडलेला दिसला तर ते खुश होणार नाहीत. उपाय, स्वतःला आठवण करून द्या की परिपूर्णता हे नेहमी शक्य नसतं. Done is better than perfect ही सवय लावा. लहान सहान गोष्टीवर जास्त लक्ष, कारण ते मायक्रो डिटेलमध्ये अडकतात, ज्यामुळे मोठं चित्र चुकतं. उदाहरणार्थ, ऑफिसमध्ये रिपोर्टमधील कॉमा चुकीवर जास्त वेळ घालवतात, पण डेडलाईन विसरतात. आणि उपाय, महत्त्वाच्या गोष्टी आणि किरकोळ गोष्टी यामध्ये फरक करण्याची प्रॅक्टिस करा. प्रायोरिटायझेशन लिस्ट बनवा. इतरांवर जास्त टीका करणे, कारण ते स्वतःवर जशी कडक नजर ठेवतात तशी इतरांकडून अपेक्षा ठेवतात. उदाहरणार्थ, घरात एखादी वस्तू योग्य जागी नसली की लगेच बोलून दाखवतात. उपाय, कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करा. चूक दाखवताना सोबत समाधानही द्या. बदल स्वीकारायला अवघड. ठरलेल्या सिस्टीममध्ये काम करण्याची सवय ठेवा. उदाहरणार्थ, ऑफिसमध्ये नवा सॉफ्टवेअर आलं तर ते लगेच ॲडजस्ट होऊ शकत नाही. उदाहरणार्थ, दर महिन्याला एक नवा बदल स्वीकारायची चॅलेंज घ्या. New app, new habit. आत्मविश्वासाऐवजी चिंता वाढवणे, कारण ते प्रत्येक छोट्या गोष्टीवर विचार करून स्ट्रेस घेतात. उदाहरणार्थ, लग्नाच्या तयारीत डेकोरेशन, जेवण याबद्दल अनावश्यक टेन्शन घेतात. उपाय, ब्रिदिंग एक्सरसाइज करा. माइंडफुलनेस मेडिटेशन रोज 10 मिनिटे करा. अनावश्यक नियमाची साखळी, कारण त्यांना शिस्तीची सवय असतं, त्यामुळे लवचिकता कमी असते. उदाहरणार्थ, मुलांना खाण्याचे नियम पाळायला लावणे, नाही तर चिडचिड करणे. उपाय, स्वतःला विचारा, हे खरोखर गरजेचं आहे का? गरजेपुरतेचे नियम ठेवा. कायम चुकीचं आहे यावर लक्ष जास्त ठेवा, कारण त्यांची मानसिकता एरर फाइंडिंग असते. उदाहरणार्थ, एखाद्याने भेट दिली तरी त्यातली छोटीशी कमतरता आधी दिसते. उपाय, दररोज 3 पॉझिटिव्ह थिंग्स लिहा. फक्त चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची सवय लावा. 8, फारच हळूहळू निर्णय घेणे, कारण प्रत्येक तपशिलावर तपासल्याशिवाय निर्णय घेत नाहीत. उदाहरणार्थ, शॉपिंग लागल्यावर एक साडी निवडायला तास लागतो. उदाहरणार्थ, यावर उपाय एकच की टाईम लिमिट सेट करा. 10 मिनिटात निर्णय घ्यायचा. नंबर 9, इतरांचे मत पटकन न मानणे, कारण स्वतःला बरोबर समजण्याची प्रवृत्ती. उदाहरणार्थ, ऑफिसमध्ये नवीन आयडिया आली तर लगेच मान्य करत नाहीत. उपाय, कदाचित दुसरा पर्याय योग्य असू शकतो असे विचार मनात असा.
सुखाचा आनंद घेण्यात मागे पडणे, कारण ते नेहमी सुधारणा कशी करावी यावर लक्ष देतात. उदाहरणार्थ, ट्रिपवर गेले तरी फक्त हॉटेल, ट्रॅव्हल
नीट आहे का हे बघण्यात व्यस्त राहतात. उपाय: जस्ट बी मोमेंट घ्या, फोन बाजूला ठेवा, फक्त त्या क्षणाला आनंद घ्या. मित्रांनो, कन्या राशीचे लोक संकुचित दृष्टीचे नसून खूप तपशीलप्रिय असतात. पण जर ते बदल स्वीकारणे, लवचिकता आणि मोठ्या चित्राकडे लक्ष देणे शिकले तर त्यांचा हा गुण त्यांना अधिक यशस्वी आणि आनंदी करू शकतो. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.